हिट अँड रन कायद्याविरोधात वाहनचालक आंदोलन करत आहे. यातच अमरावती शहरात देखील आंदोलन करण्यात आलं. मात्र ज्या चालकांनी आंदोलनात सहभाग घेतला नाही त्यांना आंदोलकांकडून चक्क चपलांचा हार घालण्यात आला. तसंच अनेक वाहनांना रोखून धरण्यात आलं. या आंदोलनाबाबत निषेध व्यक्त करण्यात येत आहे. जिल्हा वाहन चालक कृती समितीच्या बॅनरखाली बुधवारी maharashtra बंदची हाक देण्यात आली होती. बुधवारी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच इरविन चौकातील आंदोलन मंडपापासून वाहन चालकांची पदयात्रा काढण्यात आली. यावेळी रस्त्यावरून धावणाऱ्या वाहनांना रोखून त्यांना या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. दरम्यान अनेक वाहन चालकांशी आंदोलकांची बाचाबाची झाली. तर महानगरपालिकेच्या कचरावाहक वाहनांना देखील आंदोलकांनी रोखून धरलं. तर आंदोलनात सहभागी होत नाही म्हणून त्यांचा चपलांच्या माळा घालून सत्कार करण्यात आला.